जुन्नर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट ओबीसी सेलच्या अध्यक्षपदी महादेव शेठ बाळसराफ यांची नियुक्ती झाल्याबद्दल जुन्नर तालुका कुंभार समाजाच्या वतीनं सन्मान करण्यात आला. भविष्यात गोरगरिबांची कामे आपल्या हातून सुंदर प्रकारे व्हावीत अशा प्रकारे शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी तालुका कुंभार समाज माजी अध्यक्ष वसंत शेठ रसाळ, बाबू रसाळ, सावरगावचे माजी तंटामुक्ती अध्यक्ष राजन शेठ बाळसराफ, नवनाथ शिंदे, अक्षय शिंदे, राजू शिंदे, संतोष जाधव, माऊली पाबळे, शंकर बाळसराफ, विनोद बाळसराफ असे अनेक मान्यवर उपस्थित होते.
आमचे परममित्र सीट महादेव शेठ बाळा बाळसराफ यांची राष्ट्रवादी पवार गट यांच्या O B C sale Junnar तालुका अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल त्यांचं हार्दिक अभिनंदन. त्यांनी भविष्यात सर्व थरातील समाज बांधवांना एकत्र करून समाजसेवा करावी ही आमची त्यांच्याकडनं अपेक्षा आहे.
आमचे प्रेरणास्थान आदरणीय, आम्ही त्यांना लहानपणापासून चेअरमनच म्हणतो, त्यांची राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या ओबीसी सेलच्या अध्यक्षपदी निवड झाली, ही याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि आम्हाला आशा आहे, आशा म्हणण्यापेक्षा त्यांच्याकडून आम्हाला खात्रीच आहे का बाबा आपल्या गोरगरीब समाजातील सर्व घटकांची त्यांच्याकडून काहीतरी कामं होतील आणि पुढील भविष्यातील वाटचालीसाठी त्यांना आमच्या कुंभार संघटनेतर्फे तसेच वीटभट्टी संघटनेतर्फे त्यांना पुढील वाटचाल वाटचालीस शुभेच्छा.
न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, सावरगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.